आताच संपलेला सामना जेवढा तुल्यबळ झाला तेवढाच आता होणारा सामनाही होण्याची शक्यता, कारण दोन्ही संघ तितकेच तुल्यबळ. महाराणा संघ चाकण आणि श्रीकृष्ण संघ पुणे. हे पहा, सगळ्या संघांना, राहिलेल्या सगळ्या संघांना विनंती आहे, पंचांचा निर्णय अंतिम राहील. आपल्याला सामने पटपट उरकवायचे. श्रीकृष्ण संघ सिंगल पॉइंट. महाराणा संघाचा रेडर मैदानात उत्कृष्ट असा हा रेडर, पाठीमागच्या सामन्यात उत्कृष्ट कामगिरी. श्रीकृष्ण संघ पुणे रेडर मैदानात टॅकल करतायत ते चाकणचा संघ आणि उत्कृष्ट अशी पकड. Raider out. 1 point Chakan. चाकणचा raider मैदानात, उत्कृष्ट असा रेडर, नावाजलेला रेडर टॅकल करतोय तो श्रीकृष्ण संघ पुणे. आणि आताच म्हटल्याप्रमाणे उत्कृष्ट असा हा चढाईपटू आणि या ठिकाणी 3 पॉइंट मिळालेले चाकण संघाला. श्रीकृष्ण संघाचा रेडर मैदानात. तितकाच भक्कम असा डिफेन्स चाकण संघाचा. महाराणा संघ चाकण आणि 1 पॉइंट मिळालाय श्रीकृष्ण संघाला. महाराणा संघाचा रेडर, चाकण संघाचा रेडर मैदानात. पाहूया श्रीकृष्ण संघ कसा टॅकल करतोय. 1 पॉइंट चाकण संघाला. पंच वर्ग आणि आक्रमक असा खेळ दोन्ही संघांकडून. पाहूया श्रीकृष्ण संघाचा रेडर फुल देताना आणि पुन्हा एकदा सिंगल पॉइंट श्रीकृष्ण संघ. महाराणा संघ चाकणचा रेडर मैदानात. दोन्ही संघ आक्रमक खेळताना प्रत्येक चढाई पॉइंटची कमाई दोन्ही संघांकडून. आक्रमक अशी सुरुवात दोन्ही संघांची, अशी चपळाईची कामगिरी. महाराणा संघाचा पहिल्या हाफमधला पहिला टाइम आउट. दोन्ही संघ पहिल्या चढाईपासून आक्रमकपणे खेळताना तेवढाच आनंद प्रेक्षकांना येताना. टाइम आउट समाप्त. श्रीकृष्ण संघाची चढाई पाहूया. भक्कम असा टॅकल महाराणा संघाचा आणि टॅकल केलेल्या महाराणा संघाने 1 पॉइंट. Raider out. Chakan संघाची चढाई. दोन्ही संघ अतिशय आक्रमक पद्धतीने कामगिरी करताना आणि उत्कृष्ट अशी पकड श्रीकृष्ण संघाची.
आणि रेडर आउट.
बघितलं ना?
श्रीकृष्ण संघाचा रेडर मैदानात टॅकल करेल तो महाराणा संघ.
साईडची पट्टी दिसायला पाहिजे. मग परत ते म्हणले हे असं असं झालं तर म्हणजे आता काय नाही म्हणली.
चाकणचा उत्कृष्ट रेडर मैदानात, नावाजलेला रेडर. श्रीकृष्ण संघाचा रेडर चढाई करताना आणि महाराणा संघाचा रेडर स्पर्धेतील आतापर्यंत सर्वोत्कृष्ट रेडर. श्रीकृष्ण संघाचा रेडर मैदानात. आणि मोजा मोजा पंच मोजा. बाहेरचे बाहेरचे बाहेरच थांबायचे, बाहेरचे बाहेर थांबायचे, पंच निर्णय देतील. संघाचे पदाधिकारी 4 पॉइंट मिळालेले आहेत श्रीकृष्ण संघ पुणे याला. अतिशय उत्कृष्ट अशी चढाई म्हणावी लागेल आतापर्यंतची. चाकणच्या संघाचा रेडर मैदानात आणि उत्कृष्ट अशी पकड श्रीकृष्ण संघाची. 1 पॉइंट मिळतोय श्रीकृष्ण संघ पुणे. श्रीकृष्ण संघाचा रेडर मैदानात 3 पॉइंट मिळतात श्रीकृष्ण संघाला. अतिशय आक्रमक अशी सुरुवात श्रीकृष्ण संघाची. टाइम आउट श्रीकृष्ण संघ. श्रीकृष्ण संघ पोहोचतोय तो 13 गुणांवर आणि चाकण संघ जो आघाडीवर होता थोडासा पिछाडीवर पडताना, परंतु आक्रमक खेळासाठी प्रसिद्ध असा महाराणा चाकण संघ पाहूया काय करतोय ते.
महाराणा संघाचा raider Number 5 number green card Shrikrishna संघ. श्रीकृष्ण संघाची चढाई. 1 पॉइंट श्रीकृष्ण संघ पुणे. फर्स्ट हाफ नंतर श्रीकृष्ण संघ 14 पॉइंट आणि महाराणा संघ चाकण 6 पॉइंट. दोन्ही संघांनी अतिशय आक्रमक पद्धतीने खेळ केलाय. फक्त 2 रेड मध्ये सामन्याचं चित्र पालटलेलं आहे. पण या सेकंड हाफ मध्ये महाराणा संघ पाहूया कसा कमबॅक करतोय ते. अतिशय आक्रमक खेळासाठी प्रसिद्ध असलेला महाराणा संघ चाकण.
पुढे
आणि सेकंड हाफची पहिली चढाई महाराणा चाकण संघ.
अजून किती आहे? पिक्चर चालू आहे का? संपला का नाही बघा, संपला का नाही बघा म्हणतो. काय नाही मला ठेवू का? काय नाही म्हणलं असं. अजून किती किती राहिलंय?
1 पॉइंट श्रीकृष्ण संघ.
हा शेवट चाललाय का?
चाकण संघाचा नावाजलेला रेडर मैदानात.
चालतंय चालतंय चालतंय, ठेवू का? आमचं अजून तासभर चालेल. हा हा चालतंय चालतंय, ठेवू का?
आणि 1 पॉइंट चाकण महाराणा संघ. श्रीकृष्ण संघाचा रेडर आई नावाजलेला रेडर.
श्रीकृष्ण संघाचा रेडर वेळ काढताना महाराणा संघाची रेड टॅकल करते ते श्रीकृष्ण संघ. उत्कृष्ट अशी पकड, उत्कृष्ट अशा रेडरची उत्कृष्ट अशी पकड. चाकण संघाला एक बोनस पॉइंट आणि श्रीकृष्ण संघाला एक टॅकल पॉइंट. शेवटचे 5 मिनिटं शिल्लक. टाइम आउट श्रीकृष्ण संघ. अतिशय तुल्यबळ असे संघ. पाहूया महाराणा संघ कसा कमबॅक करतोय. उत्कृष्ट अशी पकड, श्रीकृष्ण संघ 1 पॉइंट, रेडर आउट. श्रीकृष्ण संघाची रेड. शेवटचे 4 मिनिट आणि महाराणा संघ सिंगल पॉइंट. चाकण संघाची रेड. उत्कृष्ट अशी पकड, महाराणा संघ श्रीकृष्ण संघ 1 पॉइंट. श्रीकृष्ण संघ चाकणची, श्रीकृष्ण संघ पुण्याची चढाई.
महाराणा संस्था मंचर मॉडर्न स्पोर्ट क्लब तिसरा अंतिम पुकार. आपण मैदानाच्या जवळ यायचे.
चाकण संघाची रेड.
भैरवनाथ कबड्डी संघ नवजीवन संघ आपल्याला खेळण्यासाठी पहिला पुकार. ज्या कोणी खेळाडूंनी या ठिकाणी स्प्रे नेलेला आहे त्यांनी या ठिकाणी आणून द्यायचे आहे. महाराणा मंचरचे खेळाडू आपण इथून स्प्रे घेऊन गेलेले आहेत. आयोजकांच्या वतीने आपणास विनंती आहे, आपण तो इथं आणून जमा करायचे.
श्रीकृष्ण संघ सिंगल पॉईंट. श्रीकृष्ण संघाची चढाई सुपर टॅकल आणि सुपर टॅकल 2 पॉईंट चाकण. चाकण संघाची रेड, नावातलेला रेडर आणि उत्कृष्ट अशी पकड. श्रीकृष्ण संघाला 1 पॉईंट. श्रीकृष्ण संघाची चढाई. शेवटचा 1 मिनिट बाकी सामना संपायला. पुन्हा एकदा सुपर टॅकल. श्रीकृष्ण संघाचा 1 पॉईंट आणि
मॉडर्न महाराणा चला ताबडतोब सामना संपलेला आहे, आपण ताबडतोब मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
श्रीकृष्ण संघ पुणे
महाराणा संस्था चाकण संघनायक आपण आपलं बक्षीस घेऊन जायचे या ठिकाणी येऊन.
ते विजयी झालेले आहेत. हार्दिक अभिनंदन.
महाराणा संस्था चाकण संघनायक या ठिकाणी येऊन आपण बक्षीस घेऊन जायचे.
संघ आहे महाराणा चाकण एक जण.
श्रीकृष्ण संघ पुणे हे विजयी झाले. त्यांचा हार्दिक.